हॅलो.
हॅलो.
आता साहेब महेंद्र दळवी बोलतो आमदार.
हां, बोला सर.
आता या मंथ एंड पर्यंत किंबहुना पाच तारखेपर्यंत बिलांची वसुली थोडी थांबवा, कारण थर्टी फर्स्ट इथे व्यावसायिक काही मंडळी आहेत.
हां. अच्छा, ते माझ्या हातात नाही सर ते.
कोणाच्या हातात आहे?
ते आता एक्झिक्युटिव्ह किंवा ते आमचे जे साहेब आहे ना.
कोण मुलांनी?
हां.
दुसरा फोन चालू ठेवा, फोन चालू ठेवा.
हां हां.
मुलांना फोन लाव रे. नितीन निघालो मी, आता निघालो. हा निघा, निघतो निघतो. हा मुलांनी साहेब,
Yes sir.
तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला.
राठोड मुरुडला आहे. हा.
ओके, आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो. मीच आदेश दिला त्या लोकांना, त्याला मजबूत मारा, रेकॉर्ड करा तुम्ही. त्याचं कारण असं आहे की मंथ एंड आहे, काही आता या तिथे आता थर्टी पर्सेंट व्यवसाय आहेत, त्याची बोली भाषा ठीक नाही. आता एक तर त्याला बदला अर्जंटली, नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो, त्याला फटके टाकायला सांगतो.
मी घेतो उद्या बोलून घेतो मी त्याला आणि सांगून देतो.
बोलून घ्या, तर मी चार पोर पण एवढा त्याला चांगल्या साफ करेन ना, तू परत कामाला नाही येणार.
हं. नेमकं काय झालं?
अहो तर नीच बोलायची हे नाही आहे.
बोल, प्रॉब्लेम आहे.
मी माझ्या पोरांना सांगितलं त्याला उद्या ठोका, उद्या ठोकतील त्यांना, तर बोलून घ्या.
मी बोलून घेतो.
आणि जर कुठे बसला गेला की त्याचा मर्डर अटळ आहे. हा
नाही, मी उद्या बोलून घेतो. तर थोडंसं याच्यावर फोन करायला सांगा मग तिथे.
हा तो फालतू माणूस आहे, तुम्ही त्याला बदला. त्याला आमदाराची बोलायची परिभाषा नाही ना. तर मी मला जर भेटला ना, मला भेटला त्याला कपडे उतरून त्याचे मी.
बोलण्याची पद्धत नाही त्याच्याकडे. हा.
पण तुमचं आणि माझं ते बोलणं कधी झालं बरं?
देव आणि दोघांना बोलून घेतो.
तुमचं माझं बोलणं कधी झालं?
राठोड सुदैवाने ऐका नाही ना, सुदैवाने मी आमदार म्हणून लोकप्रतिनिधीला सांगतो, तू नोकर आहेस, मालक नाही आहे, कळलं ना?
तुमचं माझं बोलणं कधी झालं? हां, बोला ना.
आणि तुझी जी परिभाषा आहे ना, मीच माझ्या लोकांना सांगितलं, एक तर तू काशा गुंडाळ
नाही, पण नाही नाही परिभाषा म्हणजे म्हणजे तुम्ही आणि माझा संवाद कधी झाला ते ते तरी सांगा. म्हणजे ते मी तुम्हाला ते कधी वे वेगळं बोललो कसं कसं कधी संवाद कधी झाला ते?
नाही. ऐका ऐका ना, आता सुदैवाने तुम्ही नाही समोर, मी तर मी काय बोलू तुम्हाला.
हां.
तुम्ही एक काम करा, इकडनं बदलून जा.
पण ते माझ्या हातात नाही ना. मी नाही तर आता माझे बदली झाली तर चांगलंच आहे, माझ्यासाठी पण चांगलं आहे.
मार खाण्यापेक्षा बदली करून जा, मी मुलांना सांगितलं, डोक्यात ताप करून चला. ओके हा
येतो मी.
तर माझ्या हातात थोडी, माझी बदली माझ्या हातात नाही ना.
बोला मुलांनी
तर त्याला बदली पाहिजे असेल तर नीट.
नाही बदली नाही आहे, ऐकून घ्या. तुम्ही उद्या दिवस काय बोलू नका, त्याला पोरांना शोधून त्याला मारायला लावतो, मग त्याच्या बदली होईल. हा ठीक आहे, हो ठीक आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.